तर भाऊसोबत येणं हे महाराष्ट्राच्या हिताचं, मामांनी दिली एकत्रीकरणावर प्रतिक्रिया. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या एकत्र येण्याच्या चर्चेवर त्यांचे मामा चंद्रकांत वैद्य यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूया.
या क्षणाला जेव्हा तुमच्याही कानावर ही गोष्ट पडली की Raj ठाकरेंनी उद्धव ठाकरेंकडे एक प्रस्ताव पाठवला की आपण सोबत यायला हवं, त्यावेळेला तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती? कारण गेली वीस वर्ष हे दोन चुलत मावस भाऊ एकमेकांशी वाद घालताना तुम्ही सातत्यानं पाहताय आणि पहिल्या टप्प्यामध्ये मला अतिशय नीट आठवतंय, तुम्हीच होतात जे या दोन्ही भावांना सातत्यानं सांगत होतात की वेगळं होऊ नका.
बरोबर आहे. ही जेव्हा राजची प्रतिक्रिया आली तेव्हा मला खूप आनंद झाला आणि एक समाधान वाटलं, कारण शेवटी मी दोघांचाही मामा आहे. मामा म्हणजे डबल मा. त्यामुळे मला दोघांच्या विषयी इतकं आदर आणि प्रेम आहे की हे जेव्हा दुरावले तेव्हा मी अत्यंत दुःखी झालो होतो आणि तेव्हापासून मी प्रयत्न करतोय कधी एकत्र येतील. पण आजचा दिवस हा सुवर्ण काळाला सुरुवात आहे असं वाटतं आणि ते दोघे एकत्र आले तर मला नक्कीच समाधान होईल.
आपण सातत्यानं पाहिलंय की एकदा प्रयत्न होतो मग तो अडखळतो, दुसरा प्रयत्न होतो मग तो अडखळतो. यात कारण काय असावीत? म्हणजे दोघांना परस्परांच्या विषयीचा विश्वास नाहीये, कमतरता आहे का विश्वासाची?
नाही, असं म्हणता येणार नाही. शेवटी त्या त्या वेळेचे गोष्टी वेगळ्या असतात आणि आपलं मराठीत म्हणतो ना, कालाय तस्मै नमः, काय शेवटी ठरवतं की एकत्र कधी यावं. आणि आत्ताच्या घडीला ज्या घटना होत आहेत ते एक चांगलं सबळ कारण आहे की ते दोघांनाही एकमेकाच्या जवळ यायची इच्छा झाली आणि तीच आपल्या मराठी माणसाला आणि महाराष्ट्राला अत्यंत हिताची आहे असं मला वाटतं.